श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिग्रह वक्री होणार आहे 29 जूनला, तर त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत आणि त्यावरती उपायसुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाला एक विशेष महत्त्व आहे. त्यानुसार शनिदेवाला सुद्धा शास्त्रात एक अनन्यसाधारण स्थान आहे. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देत असतात असं म्हणतात. त्याचप्रमाणे चांगल्या कर्माची चांगली फळे मिळतात तर वाईट कर्माची वाईट फळे मिळतात अशी मान्यता आहे. शास्त्रामध्ये शनिदेवाची आराधना करण्याचे काही महत्त्वाचे नियम सांगण्यात आले आहेत. शिवाय असं म्हटलं जाते की ज्या लोकांवर शनिदेवाचा प्रकोप होतो त्याचे वाईट दिवस सुरू होतात. या उलट काही लोकांना शनिदेवाची कृपादृष्टीही लाभते, त्या लोकांचे मात्र भाग्य उजाडतं. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर आपली चाल मार्गी किंवा वक्री करत असतात. अनेकांना वक्री चाल म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडलेला असतो. तर तेव्हा एखादा ग्रह आपली चाल वक्री करतो म्हणजे उलट दिशेने प्रवास करत असतो. ग्रहाच्या या वक्री चालीने अनेक राशींना नुकसान सहन करावं लागतो. मात्र प्रत्येक वक्री अशुभच असते असे नाही. काही वेळा काही राशींना या वक्री चालीतून अफाट फायदा होतो. दरम्यान येत्या 29 जून 2024 रोजी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी शनिदेव आपली वक्री चाल चालणार आहेत. शनिदेव कुंभ राशीतून वक्री होणार आहेत. तसेच तब्बल 4.5 महिने शनिदेव वक्री होणार आहेत. 15 नोव्हेंबर 2024 रोजी शनिदेव पुन्हा मार्गी लागणार आहेत. शनिदेवाच्या वक्रीचा प्रभाव काय असू शकतो तर बघू आपण. शनिदेवाच्या वक्री चालीचा प्रभाव नेहमीच अशुभ असतो असे नाही. काही राशींसाठी शनिदेवाची वक्री चाल लाभदायक असते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनिदेव शुभ स्थानात असतील तर त्यांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. तसेच ज्या लोकांवर साडेसातीचा किंवा शनी महादशेचा त्रास सुरू आहे त्यांना शनिदेवाच्या वक्रीचा अधिक त्रास होतो. परंतु ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार योग्य ते उपाय केल्याने शनिदेवाचा क्रोध काही प्रमाणात कमी होऊ शकतो. शनी वक्री दरम्यान काही गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, काही उपाय. शनी वक्रीच्या काळात ज्या राशीमध्ये शनिदेव शत्रुस्थानात विराजमान आहेत त्यांनी नदीमध्ये स्नान करावे. हे आपल्याला कधी कळणार की आपल्या कुंडलीमध्ये शनिदेव हे शत्रुस्थानात विराजमान आहे? तर आपल्याला एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका दाखवावी लागेल. त्यानंतरच आपल्याला कळेल की आपल्या पत्रिकेमध्ये स्थान शुभ आहे की शत्रूचं स्थान आहे. तर तुम्हीसुद्धा एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन तुमची पत्रिका नक्कीच बघून घ्या.
त्यानंतर आपण छत्रीचं दान करू शकतो. तसेच लोखंडी वाटीत मोहरीचे तेल घेऊन स्वतःचे प्रतिबिंब पाहावे आणि ती वाटी दान करावी किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यावी. शास्त्रानुसार शनिवक्रीच्या काळात लोखंड, मोहरीचं तेल, काळे वस्त्र, काळे उडीद डाळ, काळे तीळ, घोंगडी इत्यादी गोष्टी दान करणे अत्यंत शुभ समजले जाते. या काळात तुम्ही हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड यांचे वाचन करू शकता. शनी वक्री असताना चुकूनही काही गोष्टी करायच्या नसतात, तर त्या अशा की वैदिक शास्त्रानुसार शनिदेव अत्यंत न्यायप्रिय देवता आहे. शनिदेव चांगल्या कर्माची चांगले आणि वाईट कर्माची वाईट फळे देतात. त्यामुळे शनिवक्रीच्या काळात वाईट कर्म, लोभ, लालसा या गोष्टी करणे टाळा. तसेच गरीब, कामगार, वृद्ध, आजारी लोकांना त्रास देऊ नका किंवा त्यांच्या कोणत्याही प्रकारचा अपमान करणे टाळा. या काळात आपल्या वाणीवर किंवा रागावर नियंत्रण ठेवा. इतरांना अपशब्द बोलणे आवर्जून टाळा. शनिवक्रीच्या काळात आई वडील, देवी देवता, पशुपक्षी यांचा अपमान करू नये. हे सर्व आपल्याला टाळायचं आहे शनिवक्री असताना. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की तुम्ही तुमची पत्रिका एकदा ज्योतिषाकडे दाखवून बघा. तुमचे कुणी गुरुजी असेल त्यांच्याकडे एकदा दाखवून बघा. तुम्हाला त्रास कशा प्रकारे आहे, काय नाही हे तुम्हाला कळून येणार आणि त्यानुसार तुम्ही उपाय करा आणि चुकाही टाळा. आणि त्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये, तुमच्या पत्रिकेमध्ये चांगले ग्रह असेल तर त्याच्यावर तुम्हाला उपायसुद्धा करता येणार आणि तुम्हाला नियोजनसुद्धा करता येणार. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमधली माहिती ही धार्मिक आधारावरती आहे, तरीही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती जर उपयोगाची वाटली असेल तर खरंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमची एकदा पत्रिका नक्की चेक करून बघा. तर आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.